मंडळीनो नमस्कार. आज विशेषतः करून बघा नवीन शेळी पालकासाठी हा व्हिडिओ आहे बरं का. विशेष जे नवीन शेळी पालक आहेत, ज्यांनी नवीन सुरुवात केली आणि ह्यांचं शेळीपालन दिशाहीन कसं होतंय, आपण त्याला आमच्या इकडं आमच्या भाषेमध्ये भरकटलं म्हणतो बघा. आपण भरकटत गेलो, हे नेमकं भरकटतंय कसं बरं का, हे सुद्धा सविस्तर सांगतो बरं का. दिशाहीन होतंय, भरकटत जातंय, आपल्याला करायचं एक आणि ते शेळी पालक करतोय एक. हे कसं होतंय, कशामुळं होतंय, सगळी माहिती सांगतो बरं का मंडळी. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. प्रत्येक मुद्दा तुमच्या कामाचा आहे बरं का. एक बी जरी मुद्दा तुमच्या कामाचा नसेल तरी मला सांगा. तर मंडळी, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट आमचा सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव आहे. उस्मानाबादी शेळ्यात मिळण्याचं एकमेव माहेरघर आमचा धाराशिव जिल्हा. आता नेमकं शेळीपालन भरकटतंय कसं, थोडे थोडे मुद्दे सांगतो बरं का. शेळीपालक नवीन काय करते, शेळ्या आणायच्या अगोदर व्हिडिओ बघते, कुणाचे तरी फर्म बघते, कुणाचे तरी ग्रुपमध्ये ॲड होते आणि तिथं विचारते सगळ्यात नंबर एक शेळी कुठली, उगं विचारायचं. मग कुणी काय सांगतंय, कुणी काय सांगतंय, कुणी काय सांगतंय, लक्षात ठेवा बरं का, कसं माणसाचं मन चलबिचल होतंय ते आणि पुन्हा दिशाहीन कसं होतंय ते. मग त्याला ते विचारते सगळ्यात नंबर एक शेळी कुठली, मग कुणी हे सांगतंय, कुणी उस्मानाबादी सांगतंय. आता मी उस्मानाबादी सांगणार, कुणी बिटल सांगणार, कुणी बोर सांगणार, जे आपापल्या परीनं जे करतात ते 100% आपापल्या परीनं सांगणार. ती त्याच्या मनामध्ये पुन्हा एखादी शेळी फिट होती, शेळ्या घेऊन येते. शेळ्या घेऊन आल्यानंतर एकतर काय असते, ती त्याच्या वातावरणामध्ये सेट झालेल्या नसतात, कुठल्या तरी घेऊन आलेला असते, ती सेट व्हायला पुन्हा वेळ लागते. ह्याच्यामध्ये त्याचा बरीचशी दिशा भरकटते बरं का. आता दुसरं सांगतो, शेळ्या आणल्यानंतर तिच्याकडे जमीन असते, पाणी असतं, सगळं असते. पुन्हा ते अजून अजून कॉमेंट करायला सुरुवात करते, सगळ्यात नंबर एकचा चारा कुठला विचारते बरं का. मी स्वतः अनुभव सांगतोय, माझ्या ग्रुपमधला सांगतोय. ते विचारते पुन्हा सगळ्यात नंबर एकचा चारा कुठला. मग कुणी नेपियर सांग, कुणी 4G सांग, कुणी 5G, 8G, 100G, काय असेल ते असेल, 12 भानगडी, दगड माती धोंडे, मी एक सांगतोय, ते एक सांगतोय, ते एक सांगतोय. मग त्याला वाटतंय काय हे सगळ्यात भारी चारा आहे. त्याला ते फोन करतंय, त्याला केल्यानंतर ते सांगते 10 रुपयाला कांडी, 15 रुपयाला डोळा, 20 रुपयाला डोळा, असं करून त्याच्यामध्ये काही पैसे गुंतवते, ते घेऊन येतंय. आणि ते शेळी पालनाचं एकीकडे आणि ह्या चाऱ्याचं एकीकडे, ह्याच्यामध्ये ते पुन्हा अजून दिशा भरकटते. मंडळी तुम्हाला एक सांगतो बरं का, सगळ्यात नंबर एक समजा आता माणसाला खायला सफरचंद चांगले, पण आपल्याकडे येतंय का हो? आपल्याकडे येतच नाही ना. आपल्याकडे येत नाही म्हणून त्याची आपण लावायची झंझटच करून येणार. मग अशा गोष्टी आपण काय करतो, दिशाहीन होतो. नाही सफरचंद चांगले लावा आपल्या रानात, अजिबात मन बंधून हे करायचंच नाही. आहे त्या परिस्थितीत आपल्याकडे चारा कुठला आहे, आपल्याकडे येतंय काय, आपल्याकडं आपल्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जगतंय काय, हे अगोदर विचार करा बरं का. मी काय सांगतो याच्यावर बारकाईनं लक्ष द्या. शेळी बी असेल आणि चारा बी असेल, आता काही जणांनी मला सांगितलं की नंबर 1 मका आहे. 100% मला बी कळतंय मका चांगली, पण आमच्या इकडं डुकरं मकाची येऊ देत नाहीत ना, मी कशाला त्या मकाच्या भानगडीत जाऊ? आता बरेच जण सांगतात नाही ना नंबर 1 मका, मका चारली की शेळी 10 किलोची 2 महिन्यात 15 किलोची होती किंवा 20 किलोची होती, 100% खरं आहे. पण आमच्या एरियामध्ये मकाचं एक सुद्धा ताट तुम्हाला दिसणार नाही, त्याचं एकमेव कारण डुकरं. मग आता मका चांगली म्हणून मी डुकरं ती मका जर लावीत बसलो, एक बी येणार नाही, माझं शेळीपालन हाय त्या दिशेनं भरकटत जाईल. ही बी सांगतोय बरं का मी तुम्हाला. त्याच्याकरता काय करायचं, जी तुमच्या वातावरणामध्ये ॲडजस्ट होतंय, मी काही बी सांगू जा, मी दगडं माती धोंडे काही बी सांगू द्या, माझं ऐकून घ्यायचं आणि तुम्ही विचार करायचा की आपल्या एरियामध्ये काय जगतंय बाबा, काय नेमकं कुठलं झाड चांगलं येतंय. काही एरियामध्ये ऊस चांगला येते, काही एरियामध्ये ज्वारी चांगली येते, काही एरियामध्ये मका येते, काही एरियामध्ये सोयाबीन येते, काही एरियामध्ये जास्त पाऊस होतोय, काही एरियामध्ये कमी पाऊस होतोय. तुमच्या भौगोलिक परिस्थिती, तुमचं वातावरण, तुमची जमीन आणि तुमचा तुमच्यावरला विश्वास हे महत्त्वाचं आहे बरं का. लोकांचं ऐकून काय होतंय, सगळं भरकटत भरकटत इकडं जा तिकडं जा, हे लावू का ते लावू, पुन्हा विचारतंय ती लवकर पिले मोठ्या होण्याचं औषध कुठलं, ती बी विचारतात बरं का. मग ह्यानं काय होतंय, कुणीतरी एक जणांना लगेच कॉमेंट करून सांगते फलाना औषध, मला लय अनुभव आला, मी 2 किलोचं 10 किलो एकाच महिन्यात केलं. ते औषध आणते, त्याला वेगळा खर्च करते, ती औषधच पाजीत बसते. मंडळी तुम्हाला चकचकीत सांगतो, कुठलाही प्राणी कुठलाही व्यक्ती त्याला सगळ्याच गोष्टी खायला लागतात बरं का. तिखट, तेल, आंबट, खरट, तुरट, हळद, मीठ, वावा, जिरे, सोडा, मोडा, काय असेल ती तेल, ह्या सगळ्या गोष्टी लागतात. तसं शेळीला बी लागतंय बरं का. शेळीला तुम्ही एखादीच गोष्ट जर किती बी खाऊ घातली अजिबात शेळी मोठी होणार नाही. शेळी तुम्हाला मोठी करायची असेल, पिले मोठे करायचे असतील तर अगोदर त्याचं सगळ्याच गोष्टीची अवलंबून आहे. तिची माय, तिचा बाप कसा आहे, त्याला तुम्ही गाभण काळात काय दिलंय, त्याला शेळीला दूध कसं आहे, दुधानंतर त्याला चारे कुठले कुठले टाकताय, त्या शेळीचं वातावरण कसं आहे, ह्या सगळ्याच गोष्टी अवलंबून आहेत, मोठं होतंय. पण आपण गोंधळतो ह्याच्यामध्ये, ह्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, त्यानं सांगितलेला आणि ह्यानं सांगितलेला आणि पण एक लक्षात ठेवा, आपली भौगोलिक परिस्थिती एक असती. आपल्या इकडं भरपूर पाऊस पडतोय ना, आपण चल नेमकं लावलंय त्या जिथं पाऊस जास्त पडतोय तिथं चारा लावलाय, काहीच येणार नाही ना. तिथं काय येतंय ती लावा ना तुम्ही, तिथं काय येतंय बाबा, साधी बाबळच येत असेल, साध्या भुरीच येत असत्याल, तेच लावा आणि त्याच परिस्थितीवर तुम्ही उभा करा. पुन्हा काय विचारतात, 100 शेळ्यांना शेड किती लागेल, 10 शेळ्यांना शेड किती लागेल, हा हे मायनं करायचंच नाही आहे, त्याच्यामध्ये शेळ्या कोंडायच्या.
पुन्हा गावानच कसली आणावी, 2 फूट आणावी का 10 फूट आणावी, 4 फूट. अरे तुझ्याकडं जे आहे का नाही उपलब्ध, टोपल्या असू द्या, टोपल्यात शेळ्या खुराक खात्यात, टोपल्यात खात्यात, कशात बी खात्यात, बघून येत परातीत काय असेल ते ठेवा. सुरुवात करायला ती सुरुवात करा. 2-5 पैसे आले की पुन्हा डोकं लावा. पण सुरुवातच करत असताना तुम्ही जर जगाचं ऐकून जर भरकटत गेलात, पैसा आमाप खर्च होतोय अनागोंदी, हातावर रुपया येत नाही, पुन्हा आपण बोंबलत बसतो, काहीच नाही आणि काहीच खरं नाही आणि ह्याचं काहीच खरं नाही. मग ह्यानं काय होतंय, तुम्ही त्या सांगणाऱ्याला बी शिव्या देताय आणि आपल्या त्या शेळ्याला बी शिव्या देताय, सगळं भरकटत जाते. मग हे करायचंच नाही. शेळ्या बी खरेदी करीत असताना आपल्या एरियात कुठली जगती बाबा तीच आणायची, नाही तर उगा जम्मू काश्मीरमध्ये लई चांगलं आहे म्हणून आपण जम्मू काश्मीरमध्ये राहायला गेलो तर 2 दिवसात मरणार आहे. आलं लक्षामध्ये? वातावरण तिथलं आपल्यालाच मॅच होणार नाही ना. तसं आपल्या एरियामध्ये काय मॅच होतंय, अमुक शिळी आणा. तिथली सुरुवात सांगायलो जे स्टेबल झालेत ह्याचा विषय वेगळा, त्यांनी मनावर बी घेऊन नये, त्यांनी काय करायचं ते करावं. नवीनसाठी सांगतोय मी, नवीन शेळी पालकानं कृपया भरकटू नये म्हणून सांगतोय. आहे ती परिस्थिती आणायचं, आपल्याकडे चारा कुठला आहे त्याच्यातच ॲडजस्ट करायचं. काही चारा असू द्यात ना, दगड माती धोंडे काय असेल ते असेल, मी म्हणत नाही हित लावा. तुमच्या एरियामध्ये कुठला चारा ॲडजस्ट होतोय आणि फुकटात कुठला मिळतोय ते करा. शेड जे आहे त्याच्यातच ॲडजस्ट करा. नावगं पैसे खर्च करून लांबी रुंदी फलानं बिस्तानं इतकी काय आणि तितकी काय आणि खालून काय आणि कोबा काय आणि मुरुम काय, काय देणं घेणं करायचं नाही. सुरुवात 1-2 वर्ष करीत असताना हाय त्याच्यात करायचं, अजिबात बाकी करायचं नाही. पुन्हा चाऱ्याचं सांगतो बरं का, आता तुम्हाला सांगतो, ही शेळ्यांना मी काल टाकलंय बघा. ही का सांगायलो तुम्हाला एक उदाहरण म्हणून देतो मी. ही काल टाकलं, ही काय टाकलं, ही केळं न होत, केळाचे साल्ट आहेत हे. काल ही आषाढी वारी झाली ना, आमच्या इथं दर एकादशीला कुणी ना कुणी काय करतंय, केळी वाटतंय, केळी आणि साबुदाणा. मग त्या केळीचे टरपल, माझं मंदिरासमोर घर आहे, केळीचे सगळे मी ते सालटे घेऊन येतोय पोत्यामध्ये भरून. त्याचे 2 कामं माझा उद्दिष्ट होते बरं का. एक तर आमच्या मंदिरापुढची सगळी स्वच्छता आम्ही करतो, घाण अजिबात करत नाहीत. त्याचे 2 कामं साध्य होते. एक तर स्वच्छता झाली मंदिरापुढली, ते पात्रवाळी मी वेगळ्या टाकतो आणि त्याच्यातले सालटे आहेत का नाही, सालटे फक्त शेळ्यांना टाकतो. एक टायमाचं खाद्य दुपारपर्यंतचं खाद्य यांच्यावर मला भागतंय. त्याच्यामध्ये काही केळ अर्धेच खाल्लेले असतात. बरेच लोक काय करतात, कच्चं केळ फलानं केळ खात नाहीत, अर्धच ठेवायचं. 20% केळ अर्धे होते. मग हे अर्धे केळं खाल्लेले त्या शेळ्या जगून निघाल्या. त्यांना फॉस्फरस, कॅल्शियम, बऱ्याच प्रकारचं विटॅमिन केळामध्ये असतं बघा. दूधवाल्या जनावराला तर केळं लोक आवर्जून खाऊ घालतात, ते बी भागतंय. ही थोडं माइंड न करायचं नाही. का सांगतोय मी तुम्हाला, तुमच्याकडं नसतील बाबा, मी तुम्हाला सांगत नाही, पण जे माझ्याकडं उपलब्ध होतं ते मी सांगायलो तुम्हाला. मी हे जर केलं, आता मी काय केलं त्या दिवशीचा माझं फुकटचं साल्ट एक दिवस माझा गेला, म्हणजे मला बाकीचा चारा वाचला ना. हे मी का सांगायलो तुम्हाला, तुमच्या बुद्धीनं तुम्हाला तुमचं सगळा युगो सोडून, लाज सोडून करायला सुरुवात करा. काही जे चारा तुम्हाला स्वस्तात मिळते, जे तुमच्याकडं उपलब्ध आहे त्याच्यापासूनच सुरुवात करा. ना मी फलानं म्हणतोय, मी ढिमकाना म्हणतोय, मी उद्या सांगेन एखादं फलानं लावा बाबा, तिथं येड्या बाबळी लावा, अजिबात ऐकू नका. तुमच्याकडे इडी बाबळी येते का बाबा? येत नाही. मग कशाला भानगड करायची? हा विचार जी शेळी पालक नवीन करतंय का नाही त्याला 1% सुद्धा ही काळजी, त्याला अजिबात तकलीफ येत नाही बरं का. पण जी स्वतःच्या टेटससाठी, स्वतःच्या इगोसाठी काहीतरी करतंय, ह्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, विचारण्याबद्दल बंधूंनो माझं दुमत नाही. तुम्ही मला विचारलं म्हणून मी तुमचा अपमानास्पद तुम्हाला बोलत नाही, पण तुम्ही जर आमचं ऐकून जर उगच भरकटत गेलात तर 100% तुम्ही फेल जाणार आहे. 100% ऐका, पण तुमच्या परिस्थितीमध्ये उगवत आहे काय? समजा मी म्हणलं मारवेल उगवत आहे, पण तुमच्याकडे उगवलं तर पाहिजे ना, ते आलं तर पाहिजे ना. सहज असं नसेल येत तर माझं मारवेलच काय तुम्ही लावीत बसाल. मी सांगितलं तुम्हाला मध्ये गुळवेल लावा, तुमच्याकडे गुळवेल येतच नसेल, तुम्ही कशाला त्याच्या भानगडीत पडायचं? येत असेल तर त्या मार्गाला लागा, किंवा सहजासहजी 2-5 पैसे न खर्च करता, जास्त न त्या टकुराला ताण करता. नाहीतर काय होतंय, माणूस भरकटतंय, टकुऱ्याला ताण वाढतंय आणि पुन्हा माणूस दिशाहीन होत चालतंय, पुन्हा उत्पादन व कमी होतंय, खर्च वाढतंय आणि ताळेबंद चुकते. आणि म्हणून काय होतंय, पुन्हा ती त्या शेळीपालनाला नाव उठवते. मग त्याकरता काय करायचं, आपल्याकडे जी उपलब्ध आहे, सुरुवात सांगतोय पहिले 2 वर्ष शेड जे उपलब्ध आहे, शेळ्या जे आहेत ते आहे, त्या गव्हाणी आहे, ते टोपले बघून पराती आहे, ते चारा जी काय तुमच्या शेती येणार आहे, थोडंफार लावलं आलं आलं नाही तर ते जसं येईल तसं जे तुम्हाला भौगोलिक परिस्थितीमध्ये जी मॅच होतंय आणि तीच करायचं. आणि ती केल्यानंतर 1-2 वर्षामध्ये तुम्हाला सगळं कळतंय पुन्हा कुठला चारा येणार आहे, काय येणार आहे, शिळी कुठली घ्यावी, काय घ्यावी, त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, शेडला काय करायचं आहे, त्याला गव्हाणी कसल्या करायच्यात किंवा आपण त्यांना खुराकात काय बदल करायचा आहे, हे तुम्हाला ॲटोमॅटिक आम्ही सांगायची अजिबात गरज पडत नाही असं मी म्हणतो. लहान लेकराला सुरुवातीला फक्त अंगठ्याला धरून चालवायची पाळी येते, मोठं झालं की ॲटोमॅटिक ती उड्या हाणते, मग तंबाखू खा, दारू पी, काही बी करते ती, त्याला पुन्हा बाप कधी म्हणत नसते पी दारू म्हणून. तसं माणूस थोडं मोठं झालं की पुन्हा त्याला काही सगळं कळते. मग त्याच्याकरता काय करायचं, सुरुवात करीत असताना एकदम बारकाव्यानं करायचीच नाही, कुणाचं जास्त लई खर्ची करायची नाही ना, उठं काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायची नाही. थोड्या पैशामध्ये, थोड्या ह्याच्यामध्ये, सरळमध्ये आणि सरधोपटमध्ये आणि फ्री माइंडमध्ये, एकदम माइंड फ्री ठेवायचं.
आणि हे करीत असताना ॲटोमॅटिक ते प्रश्न सुटत जातात बरं का. लय मोठा प्रश्न तुमच्यावर येतच नाही, हळूहळू हळूहळू ॲटोमॅटिक सुटत जाते. आणि ह्या जर भानगडीच्या मनाला नवीन जर पडलात ना तर पुन्हा तुम्ही गोंधळताल, कारण काय होतंय पुन्हा सगळाच गोंधळ तयार होते. ते आलेलं मॅच होत नाही, चारा लवकर उगवत नाही, चारा दिलेला पुन्हा ते कवा टाकायचा माहीत नसते, त्याचा मेळ लागत नाही, त्याला काय करावं मग पाणी कधी द्यायचं त्याचा ताळमेळ लागत नाही. आणि हे करीत असताना सगळ्याच गोष्टी तुमच्या अपसेट होऊन जातात आणि पुन्हा ते त्याला नाव उठवते. तरी मंडळी आहे त्या परिस्थितीमध्ये स्टँड व्हा, आहे त्या परिस्थितीमध्ये शेळ्या चारा शेड असेल त्याच्यामधून सुरुवात करा. थोडं मोठं झाल्यानंतर हळूहळू हळू तुम्हाला हे मार्ग सुचतात. तर मंडळीनो, ह्यापेक्षा वेगळी अडचण काय असेल 100% मला विचारा, मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, नवीन असाल ना सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ मंडळी हा तुमच्या कामाचा असेल आणि अगोदर तो तुमच्याकडे येईल. तर मंडळीनो थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.